कायम हवा वाटतो, वाटतो संग्रही ठेवण्यासारखा.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. आज अमरावती शहरामध्ये अमरावती जिल्ह्याच्या वतीनं माझा विधान परिषदेच्या सभापतीपदी निवड झाल्याबद्दल सत्कार आयोजित केला आहे. अशा सत्काराच्या प्रसंगी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्यामधून नुकतेच भाषण करून गेले असे जिल्ह्याचे महसूल मंत्री, राज्याचे महसूल मंत्री आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे, व्यासपीठावर उपस्थित असलेले राज्यसभेचे खासदार डॉक्टर अनिल बोंडे, अमरावतीचे खासदार बळवंतरावजी वानखेडे, त्याचबरोबर आमदार विधान परिषद संजय खोडके साहेब, आमदार किरण सरनाईक, आमदार रवी राणा, आमदार सौभाग्यवती सुलभाताई खोडके, आमदार प्रताप आडसड, आमदार प्रवीण तायडे, आमदार राजेशजी वानखेडे, आमदार गजानन लवटे, माजी मंत्री आणि आमचे मित्र प्रवीण पोटे साहेब, उमेश गुरडे, या सत्कार संयोजन समितीचे अध्यक्ष ज्येष्ठ नेते आदरणीय ॲडव्होकेट दिलीपरावजी येडतकर, मनोज कचरे, अमित महात्मे, प्रल्हाद सोरमारे, वैभव ढवळे, निखिल घुरडे, घनश्याम बोबडे, अचल कोल्हे, त्याचबरोबर उपस्थित असलेले अण्णासाहेब उंदरे, सचिन कोल्हे, संगीताताई शिंदे, शिल्पा ढवळे, मीनाताई घुरडे, डॉक्टर नरोटे, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय मान्यवर पदाधिकारी आणि नेते, जिल्हाभरातून उपस्थित असलेले सर्व समाजाचे, विशेष करून धनगर समाजाचे सर्व प्रतिनिधी, मान्यवर, खरं तर सगळ्याच जणांनी भाषणं केली आणि भाषण करत असताना निश्चितपणे माझ्या गेल्या राजकीय कार्याचा, सहवासाचा, मंत्रीपद असल्याचा जो अनुभव आला तो तुमच्याशी शेअर करण्याचा, संवाद साधण्याचा प्रयत्न केला.
परंतु विधान परिषदेचा सभापती झाल्याच्या नंतर मी डॉक्टर बोंडे साहेबांना म्हणत होतो की विधान परिषदेच्या सभापती पदी निवड झाल्यानंतर अमरावतीमध्ये का सत्कार होतोय हे मलाही कळत नाही. आणि आपण सर्व एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित आहेत आणि जिल्ह्यातले सर्व विधानसभेचे सदस्य, परिषदेचे सदस्य, खासदार साहेब, राज्यसभेचे खासदार आणि सर्व लोकप्रतिनिधी देखील उपस्थित आहे. आणि निश्चितपणे ज्यावेळेस अशा प्रकारचा कार्यक्रम होतो त्यावेळेस वानखेडे साहेब म्हटले, कारण त्यांना थोडं अवघडल्यासारखं सुद्धा होत होतं, पण अवघडायचं काहीच कारण नाही वानखेडे साहेब. त्याचं कारण असं आहे की माझं पद संविधानिक आहे. पक्ष आणि विपक्ष, सत्ताधारी आणि विरोधी पक्ष याच्यामध्ये समन्वय घडवण्याची जबाबदारी म्हणजे सभापती आहे. आणि त्याला दाद देत अख्ख्या महाराष्ट्रामध्ये असा सत्कार झाला नाही, अशा सत्काराला संपूर्ण अमरावतीचे लोकप्रतिनिधी आपण उपस्थित आहेत. त्याच्यामुळे माझ्याकडून जी अपेक्षा आहे, माझ्याकडून जी इच्छा आहे आणि जे संविधानिक काम या सभागृहामध्ये पार पडलं पाहिजे त्या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थानं आपण उपस्थित राहून माझी आणखी जबाबदारी वाढवली असं जर म्हटलं तर वावगं होणार नाही. आणि म्हणून निश्चित स्वरूपामध्ये खरं तर वास्तविक पाहता सभापती झाल्याच्या नंतर काय होतं काय होत नाही हे मलाही माहित नाही, तुम्हालाही माहित नाही. आणि म्हणून सत्कार कोणाचा होतो, कारण मंत्री झालं तर त्याच्याकडून काहीतरी काम करता येतं, काहीतरी शिफारस करता येते, काही सांगता येतं. मी सकाळी साडे अकरा वाजता आलोय. मला वाटतं एडतकर साहेब एक दोन चार शिफारशी किंवा पत्र माझ्याकडे आले असतील, एकही पत्र आलं नाही, कोणी कामही सांगितलं नाही. रेस्ट हाऊसला तेवढा सत्कार आणि इथेही आपण आणखी सत्काराच्या प्रतीक्षेत आहात. पण निश्चित तुम्हाला या संदर्भामध्ये विश्वास आहे आणि मी देखील तुम्हाला विश्वास देऊ इच्छितो की कोणतंही काम असेल तरी करण्याची हिंमत आणि दानत माझ्यामध्ये आहे. आणि हेच खऱ्या अर्थाने काम आणि म्हणूनच खऱ्या अर्थाने हा अमरावतीमध्ये सत्कार होतोय. आणि म्हणून साठी हा विश्वास ज्या पद्धतीनं सर्व समावेशक डॉक्टर बोंडे साहेबांनी सांगितलं की सर्व समावेशक व्यक्तिमत्व आहे, कोणी काम सांगितलं तरी सकारात्मक दृष्टिकोनातून त्यांना मदत करण्याची भूमिका आणि शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याची भूमिका आपण गेल्या अनेक वर्षापासून राजकीय क्षेत्रामध्ये पार पाडलेली आहे.
आणि वारसा तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या घरामध्ये ज्यांचा त्यांचा ज्या घराण्यात जन्म झाला त्या घराण्यात माझा जन्म झाला, शिंदे घराण्यात जन्म झाला आणि म्हणून माझी आणखी जबाबदारी वाढते. आणि ही जबाबदारी खऱ्या अर्थानं पार पाडत असताना योगायोग कसा आहे बघा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं त्रिशताब्दी जन्मवर्ष आहे. गेली वर्षभर संपूर्ण राज्यभरात आणि देशभरात विविध कार्यक्रमांनी आपण हे कार्यक्रम पार पाडतोय. निश्चित स्वरूपामध्ये आपण साडेबारा हजारापेक्षा जास्त मंदिरांचा जीर्णोद्धार केला. अहिल्यादेवींनी त्यांच्या कालखंडामध्ये अतिशय आक्रमण, मोगलशाही असेल, आपले पवित्र मंदिर असतील, त्याचा नामशेष करण्याचा पाडण्याचा ज्यांनी कार्यक्रम केला ते पुन्हा निर्माण करण्याचं काम, धर्म जागवण्याचं काम पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी केलं. त्यांचं हे त्रिशताब्दी जन्मवर्ष आहे आणि नेमका त्या टायमाला मी सभापती आहे, त्यामुळे ह्या अपेक्षा असणं काही गैर नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थानं ह्या सत्काराच्या प्रसंगी हे काम करत असताना माझ्या अगोदर देखील मला वाटतं बावनकुळे साहेबांनी सांगितलं, पंच्याण्णवच्या अगोदर अहिल्यादेवी ज्या कामापुरत्या जिथे काम झाले तिथंच माहित असायचे, पण पंच्याण्णवच्या नंतर संपूर्ण सर्वदूर राज्यात आणि देशात सगळीकडे अहिल्यादेवींचा गवगवा आणि त्यांच्या कामाची माहिती आणि स्तुती ही झाली. आणि त्या निमित्तानं खऱ्या अर्थानं हे काम करत असताना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी आता आपण पाहिलं की डॉक्टर साहेबांनी सांगितलं, काशी विश्वेश्वराच्या कॉरिडॉरमध्ये जरी आपण गेलो तर सतराशे ऐंशी साली काशी विश्वेश्वराचा पुनर्निर्माण करण्याचं काम प्रथमतः पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी केलं. त्यानंतर दोन हजार बावीस मध्ये आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी केलं. आणि त्यामुळे बारा ज्योतिर्लिंग असतील, घाट असेल, अन्नछत्र असतील, असे अनेक निर्माण करण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि त्यातच सुलभाताई मी देखील सांगितलं की अमरावतीमध्ये भव्य दिव्य पुतळा झाला पाहिजे, त्याला माननीय खासदारांनी अनुमोदन दिलं. माननीय आमदार रवी राणा आमचे मित्र, त्यांनी सांगितलं की माझ्या पगारातून खर्च करू, आणि एवढ्या सगळ्यातून नाही झालं आणि तुमचे सगळ्यांचे प्रयत्न असेल तर त्यासाठी मी विधान भवनात बसलेलोच आहे. तुमच्या सगळ्यांचे प्रयत्न आणि माझा मुख्यमंत्र्याकडे आणि तुमचा मुख्यमंत्र्याकडे शब्द, मला वाटतं की पुढच्या तीनशे एकव्या जयंतीपर्यंत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा पुतळा हा अमरावती शहरात बसल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे सर्व समावेशक आहेत. आपण सर्वांनी मागणी केली, हेच खऱ्या अर्थानं अहिल्यादेवींचं कार्य आणि कर्तृत्व तुमच्या आमच्या समोर आहे. मी दोनशे अठ्ठ्याण्णव्या जयंतीच्या निमित्तानं मागणी केली.
की माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब होते, माननीय उपमुख्यमंत्री तत्कालीन त्यावेळेस देवेंद्रजी फडणवीस साहेब होते. चोंडीमध्ये जयंतीचा कार्यक्रम होता आणि मी सांगितलं, तुम्ही औरंगाबादचं छत्रपती संभाजीनगर केलं, उस्मानाबादचं धाराशिव केलं, आमचा अहमदनगरचं अहिल्यानगर करायला काय अडचण आहे, अशी मागणी केली. उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सांगितलं की राम शिंदेंनी केलेली मागणी बरोबर आहे, आपण जर ते दोन्ही केलं असेल तर अहमदनगरचं अहिल्यानगर देखील करावं लागेल. माननीय मुख्यमंत्री तत्कालीन एकनाथ शिंदे साहेबांनी घोषणा केली आणि अवघ्या सोळा महिन्यात अहमदनगरचं नामकरण अहिल्यानगर झालं आणि त्याचं अंमलबजावणी देखील झाली. मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, कोणी उपोषण केलं का? कोणी मोर्चा काढला का? नाही काढला, नाही मोर्चा काढला. आता बघा, वानखेडे साहेबांनी अनुमोदन दिलं, सुलभाताईंनी प्रस्ताव ठेवला, रवी राणा साहेबांनी त्यांना प्रतिसाद दिला. इथं स्टेजवरच चित्र बघा, अमरावतीकरांना मी वेगळं सांगायची गरज नाही. हे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं कार्य आहे आणि ते सुद्धा अहमदनगरचं अहिल्यानगर करताना कोणी देखील विरोध केला नाही, म्हणून सोळा महिन्यामध्ये राज्य सरकार आणि केंद्र सरकारने कार्यवाही केली. आणि म्हणून अशा एका मातेचं नाव घेत असताना खऱ्या अर्थानं तुम्हाला अभिमान अभिमान आणि स्वाभिमान आठवा वाटावं असं काम आहे. सोलापूर विद्यापीठाला नाव दिलं आणि त्याचमुळं खऱ्या अर्थानं हे काम करत असताना आता एकोणतीस तारखेला मंत्री परिषदेची बैठक महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर पहिल्यांदा ग्रामीण भागात आणि एका खेड्यात होणार आहे. आता एकोणतीसची ती सहा तारखेला होणार आहे. त्याच्यामुळे काही माध्यमं चालवतात, खोडके साहेब, बॅटिंग रद्द झाली, मीटिंग रद्द झाली. अहिल्या देवीच्या नावाने घोषणा केलेलं काही रद्द होत नाही आणि होणार नाही. देवेंद्रजी फडणवीसच्या काळात तर होणारच नाही, ही खात्री देतो तुम्हाला. आणि त्यामुळं तिथं आता कॅबिनेटच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री, सर्व मंत्री परिषद, हे सहा तारखेला तिथं मंत्री परिषद होणार आहे. दोन्ही उपमुख्यमंत्री देखील तिथं उपस्थित राहणार आहेत. छत्तीस कॅबिनेट मंत्री आणि सहा राज्यमंत्री चोंडीमध्ये येणार आहेत. आणि मग अशा पद्धतीनं खऱ्या अर्थानं गुणगौरव करण्याचं देखील काम सुरू आहे. आणि म्हणून काम करत असताना येडतकर साहेबांनी समाजाचे प्रश्न देखील मांडले. संपूर्ण आयुष्य त्यांचं प्रश्न मांडण्यामध्ये गेलेलं आहे. त्यामुळं कुठलाही राजकीय आणि पक्षीय अभिनिवेश न ठेवता समाजाच्या प्रश्नाला प्रथम प्राधान्य मिळालं पाहिजे. ते प्रश्न राजकीय व्यासपीठावर मांडत असताना त्याच्याकडे लक्ष केंद्रित झालं पाहिजे. राना वना दऱ्या खोऱ्यात ऊन वारा पाऊस कशाची चिंता न करता आपला उदरनिर्वाह आणि उपजीविका साधत असताना मेंढ्या मागं फिरत असताना समाजाचे जी काही ससे होलपट होती त्यांना न्याय मिळाला पाहिजे, हा त्याच्या मागचा त्यांचा हेतू होता. आणि त्यांनी अतिशय पोटतिडकीने हा प्रश्न मांडला आणि हा प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून राणा साहेबांनी देखील सांगितलं की तुम्ही ठराव मांडा. मला वाटतं महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये याच्या अगोदर दोन ठराव आले आणि ते ठराव दिल्लीला गेल्यानंतर परत घेण्यात आले. आणि आता मी ठराव मांडण्याच्या भूमिकेत नाहीये, मी ठराव पास करण्याच्या भूमिकेत आहे. त्यामुळं ठराव हा सत्ता पक्षाने आणायचा असतो, त्याला अनुमोदन विरोधी पक्षाने द्यायचं असतं आणि तो ठरावाच्या बाजूने जर बहुमत असेल तर मी सभागृहात सांगायचंय होईचे बहुमत, होईचे बहुमत, तेव्हा तो ठराव पास होतो. त्यामुळे तो अधिकार माझा नाही, तो अधिकार तुमचा आहे. हा, आणि जर एकमत असेल, जसा मी सभापती एकमताने झालो तसं एकमताने असेल तरी मी घोषित करेल, नसेल तर काही लोकांना कन्व्हिन्स करायची वेळ आली तर मी कन्व्हिन्स देखील करेल, परंतु ते काम माझ्या समोर होणार असेल तर त्याच्या एवढं भाग्य माझ्या जीवनात कोणतंच असणार नाही, एवढं मात्र मी तुम्हाला या निमित्ताने सांगतो. आणि म्हणून प्रश्न सुटले पाहिजेत, प्रश्न त्या प्रश्नाला न्याय मिळाला पाहिजे. आणि त्या खुर्चीवर बसल्याच्या नंतर खऱ्या अर्थानं संपूर्ण महाराष्ट्र आपल्या समोर दिसतो असतो आणि हा दिसत असलेला महाराष्ट्र, तिथं असलेले प्रश्न ते आपल्याला सोडवण्याच्या दृष्टिकोनातून सातत्यानं प्रयत्न करण्याची आवश्यकता असते. आणि म्हणून मेंढपाळाच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये सुद्धा चारा आणि त्यांना विम्याच्या संदर्भामध्ये सुद्धा मला वाटतं अनेक वेळा महसूल मंत्री आणि फॉरेस्ट मंत्र्याकडे बैठका झाल्यात, त्याच्यामध्ये देखील अंतिमतः निर्णय झालेला आहे. त्याच्यामुळे जो निर्णय झालेला आहे तो यथायोग्य आपल्याला देखील कळवण्यात येईल, मेंढपाळांना देखील कळवण्यात येईल. त्याच्यामध्ये जर काही अडचण असेल फॉरेस्टच्या विभागाची, महसूलच्या विभागाची, पोलीसच्या विभागाची, तर त्यांना अजून नव्याने काय निर्देश देता येतील ते सुद्धा माझ्या स्तरावरती बैठक घेऊन पुन्हा एकदा नव्याने सांगण्याची भूमिका मी सभागृहामध्ये पार पाडेल, एवढं या निमित्ताने आपणाला मी सांगतो. खरं तर वास्तविक पाहता या सत्काराला उत्तर देत असताना आणि या सत्काराचा स्वीकार करत असताना निश्चित स्वरूपामध्ये मला मनस्वी आनंद झालेला आहे. अमरावतीकर एका एवढ्या मोठ्या हॉलमध्ये एवढ्या उन्हाच्या कडाका आणि किती डिग्री सेल्सिअस, जवळपास पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस अंश तापमान असेल, आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात, आपले सगळे लोकप्रतिनिधी देखील उपस्थित राहिलात. त्यामुळं अशाच अर्थानं खऱ्या अर्थानं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे यांनी संविधान लिहिलं आणि या संविधानाच्या माध्यमातून समान आणि समतोल विकास झाला पाहिजे आणि कोणी याच्यापासून वंचित नाही राहिलं पाहिजे. आणि म्हणून त्याला दाद देत देखील आपले संविधानिक पदावर असलेले लोकप्रतिनिधी देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. येणाऱ्या कालखंडामधले जे जे काही प्रश्न असतील, अनेक प्रश्न असतील, ते सोडवण्याच्या दृष्टिकोनातून देखील आपण जरूर योग्य तो पाठपुरावा करावा. माझ्याकडून देखील सकारात्मक प्रतिसाद देण्याची भूमिका पार पाडू. आणि माननीय या राज्याचे मुख्यमंत्री देखील सातत्यानं आग्रही असतात, सकारात्मक असतात, अनेक प्रश्न निकालात काढलेले आहेत. आणि म्हणून याच निमित्तानं ज्यावेळेस सभापती झालो आणि मी राज्यातून केंद्राच्या नेतृत्वाकडे भेटण्यासाठी गेलो, पहिल्यांदा मी माननीय देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना भेटायला गेलो, सहपरिवार भेटायला गेलो, सामाजिक प्रश्नावर देखील चर्चा केली, तीनशेव्या जयंतीचं देखील निमंत्रण दिलेलं आहे आणि त्या अनुषंगाने देखील सरकारच्या पातळीवरती पूर्वतयारी सुरू आहे. त्याचाच एक भाग म्हणून सहा तारखेला आपल्याकडे आता मंत्री परिषदेची देखील बैठक होते आहे. त्यामुळं चोंडी या ठिकाणी अकरा सप्टेंबर एकोणीसशे शहाण्णव रोजी महामहिम देशाचे राष्ट्रपती डॉक्टर शंकर दयाळ शर्मा यांनी देखील चोंडीमध्ये भेट दिलेली आहे. त्यामुळं चोंडीमध्ये कोण यायचं राहिलं असेल तर फक्त देशाचे पंतप्रधान यायचे राहिलेले आहेत. त्यामुळं तुम्हाला आम्हाला सर्वांना अपेक्षा आहे की आपल्या सगळ्या प्रश्नाची सोडवणुकीसह माननीय पंतप्रधान या एकतीस मे रोजी उपस्थित राहतील, त्यांना आपण तसं निमंत्रण देखील दिलेली आहे. आणि म्हणून निश्चित स्वरूपामध्ये येणाऱ्या कालखंडामध्ये माझा गुणगौरव आणि सगळ्याच पदाधिकाऱ्यांनी आणि लोकप्रतिनिधींनी सांगितलं की माननीय मुख्यमंत्र्यांचं खरं तर वास्तविक पाहता एखाद्यावरती जीव असणं, एखाद्यावरती प्रेम असणं हे निश्चित स्वरूपामध्ये राणा साहेबांनी ज्याप्रमाणे सांगितलं की कोणी कार्यकर्ता एखाद्या निवडणुकीला सामोरं गेल्याच्या नंतर आणि पराजय झाल्याच्या नंतर नैराश्याच्या गर्तेमध्ये जातो, परंतु कधी मी नैराश्याच्या गर्तेत न जाता पुन्हा एकदा नव्या हिमतीनं आणि वराशी जिद्द बाळगून लढाईची भूमिका ठेवतो आणि पुन्हा एकदा सातत्यानं पक्षानं आणि विशेष करून माननीय मुख्यमंत्री महोदयांना जे पुन्हा एकदा काम करण्याची संधी दिली, या कामाची संधी आणि जबाबदारी याची पूर्ण जाणीव माझ्या मनामध्ये आणि ध्यानामध्ये आहे. याचा पूर्ण उपयोग सर्वसामान्य घटकासाठी, उपेक्षेसाठी, वंचितासाठी, शोषितासाठी जे बाबासाहेबांनी संविधान दिलंय आणि आपल्या देशाला, राज्याला आणि घट शेवटच्या घटकाला न्याय देण्याची भूमिका आपल्याला येणाऱ्या कालखंडामध्ये पार पडावी लागणार आहे. त्यामुळे या संविधानिक कामकाजाच्या नुसार आपल्याला या विधिमंडळ हे खऱ्या अर्थानं लोकशाहीतलं पवित्र मंदिर आहे आणि या मंदिरातूनच खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्या गोष्टी मार्गी लागत असतात. आणि म्हणून आवश्यक ते कायदे आणि ते का केलेले कायदे प्रामाणिकपणे आणि व्यवस्थितरित्या सर्वसामान्यपर्यंत पोहोचले पाहिजेत. योजना असतील, योजनाच्या माध्यमातून कार्यवाही केलेली असेल, मग राज्य सरकार असो की केंद्र सरकार असो, शेवटी आपल्याला दुर्लक्षित घटकाला न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून जे पवित्र काम त्या विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहामध्ये होतं, त्या सभागृहाची जबाबदारी माझ्यावर असल्या कारणानं निश्चित स्वरूपामध्ये यथायोग्य सार्वजनिक आणि सामाजिक आणि सर्वसमावेशक जे जे प्रश्न असतील ते प्रश्न आपण नीट नाटके आणि चांगल्या रीतीने सोडवण्याचा आणि दोन्ही पक्ष आणि विपक्षाचा त्याच्यामध्ये सहयोग आणि समन्वय ठेवून आपण हे प्रश्न सोडवण्यासाठी प्राधान्यक्रम देणार आहोत. आणि म्हणून पुन्हा एकदा डॉक्टर येडतकर साहेब, अमित महात्मे आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी जो काही हा विशेष कार्यक्रम सत्काराचा आयोजित केला, आपण सर्वजण उपस्थित राहिला, विशेष करून सर्व लोकप्रतिनिधी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी वैयक्तिकरित्या आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो. खऱ्या अर्थानं आपला हा अमरावतीचा सत्कार माझ्या मनामध्ये आणि ध्यानामध्ये निश्चित स्वरूपामध्ये राहील, कारण आपण शंभर टक्के या सत्काराला प्रतिसाद देत मला आणखी काम करण्याची ऊर्जा वाढवून दिलेली आहे. त्यामुळे मी अमरावतीचा सत्कार माझ्या जीवनामध्ये विसरू शकत नाही, अशी माझी भूमिका निर्माण झाली आहे. आणि पुन्हा एकदा आपले मी आभार मानतो आणि माझं एवढंच भाषण करतो आणि बोलणं थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.
माननीय नामदार श्री प्राध्यापक राम शिंदे सरांचा सत्कार भाजप मित्र परिवाराच्या वतीनं होत आहे. मनीष खवड, राजूभाऊ गंधे, राजकुमारजी पावडे, आशिष खैरकर, त्याचबरोबर मारोतरावजी ढोक, मारोतरावजी इसळ और श्यामाकांत करडे, निलेश मस्के, मोहन मस्के, संजूभाऊ कापडे, विजय डाखोरे, रमेश भाऊ अवघड, त्याचबरोबर निखिल करडे, त्याचबरोबर माननीय कृष्णराज कोराटे, राजेंद्र मुळे, अमोल राऊत, प्रदीप करडे, त्याचबरोबर सुधीर भाऊ गोडसे. या ठिकाणी अहिल्यादेवी नवयुवक संघटना तिवसा, मनोज घुरडे, संकेत लवणकर, प्रदीप घुरडे, अशोक घुरडे, सुधीर लवणकर, विजेंद्र शिरपूरकर, बबलू महात्मे, शंकर ढोक, संजय पुनसे, प्रशांत पुनसे, किसनरावजी मंदाने, नंदकिशोर गोहत्रे. फराळ केल्याशिवाय कोणी जाऊ नये. साईडला फराळ फराळाची व्यवस्था करण्यात आलेली आहे, याची आवर्जून आपण नोंद घ्यावी. अहिल्या महिला परिषद अमरावती कार्यकर कार्यकारिणी संपूर्ण सदस्य, रण त्याचबरोबर रण रागिणी बहुउद्देशीय संस्था, त्याचबरोबर देवा संघटना दार दारव्हा तालुका धनगर मल्हार धनगर समाज.
दादाराव दादाराव महानर सहकारी, श्रावण दाडे व सहकारी, बलदेव कापडे, आर आरबी येथील मंडळी, सुधीर शिंदे, मंगेश दमके, रोशन गोहत्रे
दादा, हळूहळू हळू.
या सर्वांना सत्कारासाठी आमंत्रित करतो आणि अमित महात्मे यांना आभार प्रदर्शनासाठी आमंत्रित करतो. मी अझीम नवाज राही माननीय दिलीप भाऊ एडतकर यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो की त्यांनी सूत्रसंचालनाची जबाबदारी माझ्यावर सोपवली.
हो ना.
अझीम नवाज राही.
हा.
सर्वांना विनंती करतो की संचालन करणारे असीम नजा नवाज राही यांच्यासाठी जिथे उभ्या तिथून जोरदार टाळ्या वाजवाव्या. सुंदर संचालन. आणि एक सर्वांसाठी माहितीसाठी सांगतो की दोन मेला दोन मेला ज्ञानेश्वर सांस्कृतिक सभागृहात पाच वाजता वन नेशन वन इलेक्शन आणि जागतिक आतंकवादाचं आव्हान याच्यावर अविनाश धर्माधिकारी पुणे यांचं व्याख्यान आहे, चर्चासत्र आहे, सर्वांनी यावं. दोन मे दुपारी पाच वाजता ज्ञानेश्वर सांस्कृतिक सभागृह.